आज मी तुमच्यासोबत मस्त चमचमीत आणि चटपटीत अशी शेंगदाण्याची कोफ्ता करी शेअर करणार आहे. तुम्ही कोफ्ते तर खूप वेळेस वेगवेगळे खाल्ले असतील, पण कधी शेंगदाण्याचे कोफ्ते बनवून खाल्लेत का? ही कड ही कोफ्ता करी पनीरच्या कोफ्ता करीपेक्षाही भारी बनवून तयार होते आणि मस्त टेस्टी लागते. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरू करूया. इथं एक ग्लास भरून पाणी उकळत ठेवलेलं होतं. पाण्याला उकळी फुटली की लगेचच त्याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा, एक टोमॅटो, सात आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रकीचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर आणि सात आठ दहा काजू आणि सोबतच मी इथं दोन लवंगा, एक दालचिनीचा तुकडा आणि एक तेजपत्ता टाकून घेतला. आणि आता आपल्याला या सर्व जिन्नस छान पाच मिनिट शिजून घ्यायचे आहेत. पाच मिनिटानंतर गॅस बंद करून घ्यायचा. आता इथं घेतलेले आहेत एक वाटी भरून शेंगदाणे. हे शेंगदाणे दोन तीन घंटे छान पाण्यात भिजवून घेतलेले आहेत आणि या रेसिपीसाठी शेंगदाणे भिजवलेलेच वापरायचे आहेत. रात्रभर भिजवून ठेवले तरी चालतील. शेंगदाण्यामध्ये पाच सहा लसणाच्या पाकळ्या, दोन तीन हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे, थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी अद्रक टाकून एकदम फाईन पेस्ट तयार करून घ्यायची. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने केलेली आहे. आता तयार केलेली पेस्ट एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. तुम्ही पाहू शकता पेस्ट मात्र छान मऊसूदच असायला हवी, ज्याने रेसिपी आपली मस्त बनवून तयार होणार आहे. अर्धी वाटी बेसन पीठ घालून घ्यायचं. मध्यम आकाराचा एक कांदा बारीकसर कट करून घालून घ्यायचा. सोबतच थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा धना पावडर, चिमूटभर काळ्या मिऱ्याची पावडर, सोबतच लाल तिखट, हळद, मीठ आणि चिमूटभर गरम मसाला टाकून घ्यायचा आणि छान हाताने बॅटर मिक्स करून घ्यायचं. बॅटर छान हाताने मिक्स करून घेतल्यानंतर लगेचच ह्याचे कोफ्ते करून घ्यायचे. जोपर्यंत बॅटर तयार करत आहोत तोपर्यंत आपल्याला गॅसवर तेल गरम करून घ्यायचं आहे. छान मस्त तेल गरम करून घ्यायचं आणि एक एक तयार केलेला कोफ्ता तेलामध्ये सोडून द्यायचा. लगेच कोफ्ते तळायला घ्यायचे. तर इथं मध्यम गॅसवर छान खरपूस लाल रंगावर इथं कोफ्ते तळून घ्यायचे. अगदी दहा मिनिटात तुमचे कोफ्ते तळून होतात. आणि तुम्हाला ना नाश्ता म्हणून हे कोफ्ते खायचे असले ना तरी बी खूप भारी लागतात. सॉस संग किंवा हिरव्या चटणी संग हे नाश्ता म्हणून कोफ्ते खा, बिना भाजीचेच तरी खूप भारी लागतात, एक नंबर.
आता आपल्याला बाकीचे कोफ्ते देखील याच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. तर मी इथं सर्व कोफ्ते तळून घेतले आणि लगेच आता आपण कोफ्त्याच्या करीची तयारी करणार आहोत. त्याच्यासाठी मी त्याच्यासाठी मी ज्या भाज्या शिजत घातलेल्या होत्या, टोमॅटो, कांदा वगैरे, ते काढून घेतलं आणि हलकं थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याची फाईन पेस्ट तयार करून घेतली. लगेचच गॅसवर कढाई ठेवली, कढाईमध्ये तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे टाकून घेतले. जिऱ्याची छान फोडणी बसली की लगेचच आपण जे टोमॅटो, कांदा वगैरेची पेस्ट मिक्सरमध्ये फिरून घेतलेली होती ती पेस्ट टाकून घेतली. पेस्ट टाकल्यानंतर गॅस मिडियम ठेवला. मिडियम गॅसवर तुम छान चार पाच मिनिट ही पेस्ट परतून घ्यायची. एकदम गॅस फुल नाही ठेवायचा, एकदम लो नाही ठेवायचा, मध्यम गॅसवर छान पेस्ट परतून घ्यायची. जेवढी छान पेस्ट परतून होईल तेवढी भाजी खाण्यासाठी टेस्टी लागते. मस्त छान चार पाच मिनिट मी इथं ही पेस्ट परतून घेतली. पेस्ट परतून झाली की लगेचच आता इथं आपल्याला याच्यात थोडेसे पावडर मसाले ॲड करायचे, ज्याच्यामध्ये आपण थोडीशी लाल मिरची पावडर सोबतच आता लाल मिरची पावडर मी थोडी काश्मीरी लाल मिरची पावडर बी और साधी लाल मिरची पावडर बी टाकली आहे आणि सुरुवातीला कोफ्त्यात हिरव्या मिरच्याही घातलेल्या आहेत, म्हणून मसाले थोडे ठीकठाक पद्धतीनेच घालायचे आहेत, कारण ज्यावेळेस आपण कांदा टोमॅटो शिजवलं होतं त्यावेळेस बी लवंगा वगैरे खडे मसाले घालून घेतलेले होते. तर आता इथं लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, धना पावडर आणि थोडासा हलका गरम मसाला काहीतरी टाकला. मसाले टाकून पेस्ट दोन तीन मिनिट छान परतून घेतली. पेस्ट परतून झाली की लगेचच इथं पाणी टाकून घेतलं. पाणी टाकल्यानंतर छान पेस्टसोबत पाणी मिक्स करून घेतलं. पाण्याला एक उकळी यायला सुरुवात झाली की लगेचच याच्यात कोफ्ते घालून घ्यायचे. कोफ्ते घातल्यानंतर गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवर छान पाच मिनिट भाजी शिजून घ्यायची. भाजी शिजून झाली की वरतून थोडंसं बटर टाकायचं आणि कोथिंबीर टाकून घ्यायची. छान बटर कोथिंबीर कोफ्त्यासोबत मिक्स करून घ्यायचं आणि मस्त दोन मिनिट छान कमी गॅसवर भाजी ठेवून घ्यायची. मस्त चमचमीत अशी कोफ्ता करी बनवून तयार होते. खायला तर एक नंबर लागते. एरवी आपण बऱ्याच प्रकारचे कोफ्ते बनवत असतो, पण शेंगदाण्याचे कोफ्ते खूप भारी लागतात आणि शेंगदाण्यामध्ये खूप सारं प्रोटीन असतं, जे पनीरच्या बराबरीही करतं, एवढं प्रोटीन शेंगदाण्यामध्ये असतं. तर तुम्ही अशी ही शेंगदाण्याची कोफ्ता करी एक वेळेस नक्की करून पहा, खायला एक नंबर लागते. रेसिपी आवडली तर लाईक शेअर करूनच जा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.